उद्या म्हणजे 26 ऑगस्टला जन्माष्टमी आहे, तर सर्वजण कृष्ण जन्माष्टमी साजरी करणार असालच. आणि कृष्णाचा सर्वात आवडता खाद्यपदार्थ म्हणजे मक्खन, loni आणि यालाच आयुर्वेदामध्ये नवनीत असे म्हणतात. तर कृष्णाला हे नवनीतच का आवडतं एवढं आणि तो एवढं लोण्याच्या मागेच का लागला आहे? फक्त loni खायचं म्हणून, जसं आजकालची मुलं चॉकलेटच्या मागे लागतात, परंतु कृष्ण loni खायचा, भलेही ते चोरून खायचा, घरातील खायचा किंवा मागून खायचा. ह्या अशा कृष्णाच्या प्रिय असलेल्या लोण्याचे आयुर्वेदिक दृष्ट्या देखील तेवढेच महत्व आहे. असे हे आरोग्यदायी loni म्हणजे आयुर्वेदानुसार नवनीत आपल्याला कसे लाभदायी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहित आहे की बाळकृष्णाला, आपल्या लाडक्या कृष्णाला सर्वात आवडता खाद्यपदार्थ म्हणजे loni. तर हे loni घरी बनवलेलं फ्रेश असे हे loni जर आपण सेवन केलं तर ते आपल्याला आरोग्यदायी, अतिशय गुणकारी ठरणारे आहे. आयुर्वेदामध्ये ह्या लोण्याचा जो उल्लेख आहे तो नवनीत असा आला आहे. आयुर्वेदामध्ये दुग्धवर्गाचे वर्णन करताना, दुधाचे आणि दुधाच्या पदार्थांचे वर्णन करताना लोण्याचा वापर कसा होतो, त्याचे काय गुणधर्म आहे, कोणत्या कोणत्या व्याधीमध्ये त्याचा वापर केला जाऊ शकतो, या सर्वांची माहिती सांगितली आहे. loni हे गुणाने अतिशय स्निग्ध आहे, मधुर आहे, पचायला जड आहे. असे हे loni बऱ्याचशा आजारांवर उपयुक्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोण्याचे 10 उपयोग बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमच्या शरीरावर कुठेही काळसरपणा आला असेल, शरीर काळवंटलं असेल, चेहऱ्यावर डाग आले असतील तर ह्या लोण्याचा उपयोग कशा प्रकारे करावा हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघूयात. तर लोण्याचा सगळ्यात मुख्य उपयोग, सगळ्यात छान उपयोग असा आहे की loni हे बलवर्धक आहे. तर जसे की बाळकृष्ण loni खात होते, जेव्हा ते बाल स्वरूपात होते, लहान होते, तर लहान मुलांना बलवर्धन करण्यासाठी, शक्तिवर्धन करण्यासाठी लोण्याचा अतिशय छान उपयोग होतो.
जर तुम्हाला कुठल्या आजारपणामधून गेले असाल आणि त्यामुळे विकनेस आला असेल किंवा रोजच्या शारीरिक कष्टामुळे जर थकवा येत असेल, अशक्तपणा जाणवत असेल तर अशा वेळी एक एक चमचा 2 वेळा loni खावे. किंवा ज्यांच्या पायाच्या पोटऱ्या दुखत असतील, रात्री झोपेच्या वेळेस बऱ्याच जणांच्या पायाच्या पोटऱ्या दुखतात, तर अशा वेळी सुद्धा लोण्याचा वापर केल्यामुळे, loni खाल्ल्यामुळे पोटऱ्या दुखणं कमी व्हायला मदत होते, कारण की हे loni बलवर्धक आहे. लोण्याचा दुसरा उपयोग म्हणजे बृहन करणारा. बृहन करणारा म्हणजे शरीराचा आकार वाढवणारा. जी मुलं कृश आहेत, अंगाने एकदम अंगकाठी ज्यांची एकदम बारीक आहे किंवा जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यामध्ये वातदोष वाढलेला असतो, तर अशा लोकांनी लोण्याचं सेवन करावं. loni हे बृहन करण्यामध्ये अतिशय उत्तम मानलं जातं. बऱ्याच दिवसापासून जर आजारी असाल, त्यामुळे कृशता आली असेल तर अशा वेळी लोण्याचं सेवन करावं. लोण्याचा तिसरा उपयोग म्हणजे जर तुम्हाला मूळव्याध असेल, त्या मूळव्याधीमधून रक्तस्राव होत असेल, सारखं रक्त पडत असेल, संडास कडक होत असेल तर अशा वेळी लोण्याचं सेवन करावं. सकाळ संध्याकाळ एक एक चमचा loni खावे, त्यामुळे रक्तस्राव कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना मूळव्याधीमुळे संडासच्या जागी आग होते, त्या ठिकाणी चिरा पडतात, तर अशा वेळी हे loni जर त्या ठिकाणी लावलं तर ती आग कमी व्हायला मदत होते. त्या ठिकाणी जर जखमा झाल्या असतील तर त्या भरून यायला देखील मदत होते. लोण्याचा चौथा उपयोग म्हणजे गर्भिणी स्त्रियांसाठी सांगितला आहे. तर आयुर्वेदाच्या चरक संहितेमध्ये गर्भिणी अवस्थेमध्ये असताना गर्भिणीने चौथ्या महिन्यामध्ये loni खावे असं सांगितलं आहे. तर हे loni कसे खावे? तर 1 कप दुधामध्ये किंवा जर तुम्हाला दूध आवडत असेल तर 1 ग्लासभर दुधामध्ये 1 चमचा loni टाकून सकाळी त्याचं सेवन करावं. यामुळे बाळाचा रंग उजळ होण्यास मदत होते. आपल्या पोटातील बाळाचे व्यवस्थित बलवर्धन होते, त्याचं स्वास्थ्य राखलं जातं असं चरक संहितेमध्ये सांगितलं आहे. जनरली चौथ्या महिन्यामध्ये बाळाचा रंग ठरवला जातो. जर आपल्या शरीरातील पित्त आणि कफदोष वाढलेले असतील तर अशा वेळी बाळाचा रंग हा गोरा होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि जर वातदोष वाढलेला असेल तर आणि पृथ्वी धातूचं प्राबल्य असेल तर अशा वेळी बाळाचा रंग हा सावळा होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे अशा वेळी जर तुम्ही लोण्याचं सेवन केलं तर बाळाचा रंग उजळण्यास मदत होते. त्यानंतर गर्भिणी परिचर्येमध्येच 7व्या महिन्यामध्ये बऱ्याच जणांना किकवीस म्हणजे स्ट्रेच मार्क्स यायला सुरुवात होते, त्या ठिकाणी मग खाज येते, तर अशा वेळी ह्या नवनीतचा उपयोग करायला सांगितला आहे. बोर, डाळिंब, द्राक्षे यासारखे आंबट गोड जे फळं असतात त्यांनी सिद्ध केलेलं दह्यापासून बनवलेलं जे लोणी असतं ते लोणी खाण्यास सांगितलं आहे. लोण्याचा सातवा उपयोग हा ज्या लोकांना फेशियल पाल्सी झाली आहे, आयुर्वेदामध्ये फेशियल पाल्सी यालाच अर्धित असं म्हटलं आहे आणि हा प्युअर वातव्याधी सांगितला आहे. तर याच्यामध्ये लोण्याचं सेवन केल्यामुळे अर्धितचे जे लक्षणं असतात ती कमी व्हायला मदत होते. तर अर्धित म्हणजे यामध्ये आपला जो चेहरा आहे तो वाकडा होतो. तोंडाने जर आपण हवा घेतली तर हवा पूर्ण घेऊ शकत नाही, डोळे पूर्ण बंद होत नाही. जर तुम्हाला वारंवार जुलाब होत असतील तर तुम्ही लोणी खाऊ शकता. लोणी हे संग्राही सांगितलं आहे, म्हणजे अवष्टंब करणारे आहे. संडास जर पातळ होत असेल तर संडास बांधून करणारे असे हे लोणी आहे. त्यानंतर लोण्याचा पुढचा उपयोग म्हणजे अग्निवर्धन करण्यासाठी. अग्नी म्हणजे आपल्याला जर भूक कमी लागत असेल, मग आपला जो पाचक अग्नी आहे, पचनक्रिया आहे ती मंदावली असेल तर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जर लोण्याचं सेवन केलं तर अग्नी वाढवण्यास मदत करते. बऱ्याच वेळा असं होतं की काही खाण्याची इच्छा राहत नाही किंवा भूक लागत नाही, तर जर तुम्ही लोणी खाल्लं तर त्यामुळे अरुची नाहीशी होते, भूक लागते. जर तुम्हाला कुठल्याही मार्गाने रक्तस्राव होत असेल, जसं की नाकाचा घोळाना फुटणे, मूळव्याध किंवा बऱ्याच जणांना पाळीच्या वेळेस अंगावरून भरपूर प्रमाणात जातं किंवा काही जणांना युटेरसमध्ये फायब्रॉइड किंवा कुठल्या गाठी असेल तर त्यामुळे सुद्धा अंगावरून भरपूर प्रमाणात जातं. तर अशा वेळी जर लोण्याचे सेवन केले तर हा जो रक्तस्राव आहे तो कमी व्हायला मदत होते. लोण्याचा पुढचा उपयोग म्हणजे खोकला. तर बऱ्याच जणांना ड्राय कफ असतो, तर ते ड्राय कफ असेल तर अशा वेळी लोणी जर खाल्लं तर हा ड्राय कफ म्हणजे ड्राय खोकला कमी व्हायला मदत होते. तर अशा एक चमचा लोण्यामध्ये चिमूटभर मिरे घालून जर तुम्ही याचं सेवन केलं तर तो ड्राय कफ आहे तो कमी व्हायला मदत होते. लोण्याचा पुढचा उपयोग म्हणजे लोण्याला वृक्ष म्हणून सांगितलं आहे. शुक्रधातू वर्धन करण्यासाठी जर लोण्याचं सेवन केलं तर त्याचा उत्तम फायदा बघितला जातो. जर तुम्हाला वांग झाले असेल, चेहऱ्यावर काळे डाग असतील किंवा शरीरावर कुठेही काळे डाग झाले असतील तर लोण्याचा उत्तम उपयोग बघितला जातो. तर यामध्ये अर्जुन त्वक म्हणजे अर्जुनाच्या झाडाचे जे सालीची पावडर असते तर त्याची पावडर तसेच मंजिष्ठा चूर्ण हे लोण्यामध्ये मिक्स करून ज्या ठिकाणी वांग आहे त्या ठिकाणी लावावे. तर असे जर केले तर 15 दिवसामध्ये वांगाचे डाग कमी व्हायला मदत होते.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आजपासून लोण्याचं सेवन करायला सुरुवात करा आणि लोण्याचे हे अद्भुत जे गुणधर्म आहेत त्याचा अनुभव घ्या. तर लोण्याचे जे मी गुणधर्म सांगितले आहे, जे फायदे सांगितले आहे, ते घरी बनवलेल्या फ्रेश अशा लोण्याचे आणि योग्य पद्धतीने बनवलेल्या लोण्याचे आहे. तर योग्य पद्धत म्हणजे काय, तर दुधाला विरजण लावून आपण आधी दही बनवायचे, दही घुसळून मग त्याचे loni बनवायचे, तरच हे जे आधीचे आपण जे गुणधर्म बघितले, फायदे बघितले ते होतील. बरेच जण तुपामध्ये बर्फ टाकून त्याला घुसळून त्याचं loni बनवतात किंवा बरेच जण दुधाला डायरेक्ट घुसळून त्याचं loni बनवतात. असे जे loni आहेत ते अतिशय संग्राही आहे, रक्तपित्त वाढवणारे आहे, नेत्ररोग वाढवणारे आहेत. त्यामुळे योग्य पद्धतीने बनवलेलं loni जर तुम्ही खाल्लं, त्याचं सेवन केलं तरच तुम्हाला ते आरोग्यदायी ठरेल. मॉडर्न सायन्सनुसार आता आपण बघूयात की ह्या लोण्यामध्ये काय काय पोषक तत्वे आहेत. तर ह्या लोण्यामध्ये फॅट सोल्युबल असलेले व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात, जसं की vitamin A, vitamin E, vitamin B12 आणि व्हिटॅमिन के. तर हे जे सर्व व्हिटॅमिन्स आहेत तर ते आपल्या स्किनसाठी चांगले आहे, इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी चांगले आहे, मेटाबॉलिझम व्यवस्थित करण्यासाठी चांगले आहे आणि व्हिटॅमिन के हे रक्तस्राव कमी करण्यासाठी चांगलं आहे. तर हे सर्व ह्या व्हिटॅमिन्स यामध्ये आहे. तर तुम्ही कुठलेही हयगय न करता घरी बनवलेलं फ्रेश असं loni खाऊ शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.